तिकडे बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यामध्ये मध्यरात्री मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे तालुक्यातील सगळ्या नद्या, ओढ्या, नाल्यांना पूर आलेला आहे. सोनोशी गावाजवळून वाहणाऱ्या विद्रुपा नदीला महापूर आला असून विदर्भ मराठवाड्यात जाणारा महामार्ग गेल्या 6 तासांपासून बंद झालाय. नदीला पूर आल्यानं गावात आणि शेतामध्ये पाणी शिरलं असून शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. काही जनावरही वाहून गेली आहेत. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडलाय. जिल्ह्यामधील sindkhed raja, deulgaon raja तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. मराठवाडा विभागाला जोडणारा मार्ग 6 तासांपासून पूर्णपणे बंद आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या sindkhed raja तालुक्यामध्ये मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. sindkhed raja तालुक्यातील रुमणा, देवखेड, सोनोशी आणि वर्दडी या गावांना चांगलाच फटका बसलाय. डोधरा नदीला पूर आल्यानं रुमणा गावामध्ये पुराचं पाणी शिरलंय. तिकडे अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यातील विविध भागामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. रात्रीपासून सुरू झालेल्या पावसामुळे सीना नदीला पूर आलाय. पावसामुळे नगर कल्याण महामार्ग तसेच बोलेगाव आणि वारुळाचा मारुतीकडे जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद झालाय. पावसामुळे रस्ते, ओढे, नाल्यांना नदीचं स्वरूप आलंय. याशिवाय शिवाजीनगर रोड, नालेगाव आणि बोल्हेगाव भागातील जनजीवनही विस्कळीत झालंय. तसंच पावसामुळे पिकांचंही मोठं नुकसान झालंय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी बुलढाण्यावरून आपले प्रतिनिधी sanjay mahajan फोन आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संजयजी, आत्ता पावसाची काय स्थिती आहे, किती मोठं नुकसान झालंय जिल्ह्यामध्ये?
नक्कीच माधवी, गेल्या मध्यरात्रीपासून बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड deulgaon raja या संपूर्ण या तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. सध्या जरी आता पावसाने विश्रांती घेतली आहे, मात्र मध्यरात्रीपासून सकाळपर्यंत या दोन्ही तालुक्यात पावसाळा अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झाला. sindkhed raja तालुक्यातून वाहणारी विद्रुपा नदीने उग्र रूप धारण केलेलं आहे आणि या विद्रुपा नदीचं विद्रूप रूप बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी नागरिक करत आहे. मात्र या नदीच्या प्रवाहामुळे मराठवाडा आणि विदर्भाचा जो मार्ग आहे तो बंद झाला आहे आणि गेल्या 6 ते 7 तासापासून या मार्गावरील वाहतूक ठप्प आहे. खरं तर गेल्या 15 ते 3 आठवड्यापासून या दोन्ही तालुक्यात अनेकदा अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. खरं तर शेतीला अक्षरशः तळ्याचं रूप प्राप्त झालंय. या एकाच गोष्टीवरून सिद्ध होतं की बुलढाणा जिल्ह्यात एकूण हे लागवडीचं क्षेत्र हे 6.5 लाख हेक्टर आहे, मात्र त्यापैकी 2,58,000 क्षेत्रावरील पिकं हे आता नष्ट झाली अशी अधिकृत माहिती कृषी विभागाने दिली. यावरून या परिसरातील तीव्रता आपल्याला कळते. सोबतच अनेक गावात मोठ्या प्रमाणात ही अतिवृष्टी झाल्याने नदी नाल्यांना पूर आले, अनेक कुटुंब हे आता विस्थापितही केले, सुरक्षित ठिकाणी हलवले. सध्या जरी पावसाने विश्रांती घेतली त्यामुळे थोडा दिलासा मिळाला आहे. याशिवाय अहिल्यानगर जिल्ह्यातही अहिल्यानगर ते कल्याण हा मार्ग बंद पडला आहे.
नक्कीच.
अहिल्यानगर जिल्ह्यात अनेक तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक मार्ग बंद पडले आणि यामुळे शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला नुकसान बघायला मिळतंय.
नक्कीच संजयजी, एकूणच या सगळ्या परिस्थितीवर आपलं लक्ष असणारच आहे.
मध्यरात्री.
सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.